एक फेब्रुवारी रोजी गांगलवाडी टी पॉईंट जवळ भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने रस्ता रोको चक्काजाम आंदोलन पार पडले. या आंदोलनात कॉम्रेड विनोद झोगडे यांच्या नेतृत्वाखाली ब्रह्मपुरीतील शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात गांगलवाडी ते व्याहाड रस्ता जलद पूर्ण करा, मेन रोडचे खड्डे बुजवा, तसेच रस्ता नियमित पाणी मारा आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी बस फेऱ्या वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने आंदोलनाची तीव्रता वाढू न देता नायब तहसीलदार बोबाटे, कंत्राटदार मिश्रा आणि ठाणेदार प्रमोद बानबले यांच्या मध्यस्थीने शांततेत पार पडले. कॉम्रेड विनोद झोगडे यांनी आंदोलनाच्या दरम्यान प्रशासनाला इशाराही दिलाय, जर मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही उपोषण करणार. प्रशासनाने आंदोलनाची तीव्रता पाहून लवकरच पावले उचलली आणि नायब तहसीलदार बोबाटे, कंत्राटदार मिश्रा, ठाणेदार प्रमोद बानबले यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. प्रशासनाने रस्ता रोको शांततेत पार पाडण्यासाठी जबाबदारी घेतली. प्रशासनाने रस्ता रोको शांततेत पार पाडण्यासाठी खबरदारी घेतली, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रसंग घडला नाही. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते comrade Vinod Zogade, comrade doctor Mahesh Kopulwar, advocate Jagdish Meshram यांसह शेकडो ग्रामस्थ आंदोलक सहभागी झाले होते. यशस्वी आंदोलनामुळे स्थानिक लोकांची आशा वाढली असून प्रशासनाने तेथील प्रलंबित मागण्यांवर त्वरित काम करण्याचे आश्वासन दिले आहे. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.
भारतीय कम्युनिस्ट पार्टी तालुका कौन्सिल ब्रह्मपुरीच्या नेतृत्वामध्ये गांगलवाडी आवडगाव मुडझा व्याहाड रोडचं काम जलद गतीनं पूर्ण करावं. या रोडवर ज्या अवैध हायवा ट्रक जे रेतू वाहतूक करता आहेत, जड वाहनांनी अवैध मोठ्या प्रमाणामध्ये रात्रभर वाहतूक करता आहेत, त्यामुळे त्या रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झालेली आहे. आणि म्हणून तो काम जलद गतीने पूर्ण व्हावं. रोड पूर्ण होण्यापूर्वी ज्या रोडवर मोठे मोठे खड्डे पडले आहेत ते त्वरित बुजवावे. या रोडच्या कामामुळे जे अवैध धुराड ज्या रोडला लागून घरं आहेत त्यांची रात्रभर झोप होत नाही, अनेकांच्या घरामध्ये धूळ जात आहे, म्हणून अनेकांना अनेक बिमारी जडलेली आहे. सोबतच रोडला लागून जी अनेक शेतकऱ्यांची शेती आहे त्या शेतातील शेत पिकं नष्ट झालेली आहेत, तेव्हा त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, तातडीने खड्डे बुजवले पाहिजे. आणि व्याहाडपासून मधामधात छोटे छोटे जे काम चाललेले आहेत, अत्यंत मंद गतीने काम चाललेलं आहे, तो काम जलद गतीने वाढवावं.
मी डॉक्टर महेश कुपलवार, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य किसान सभा. आजचं जे आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि ज्या रोडसाठी हे आंदोलन चाललंय ते काम महाराष्ट्राच्या सरकारनं आणि प्रशासनानं गतीनं गती वाढवावी आणि लोकांची गैरसोय टाळावी अशी कडकडीचं आव्हान करतो.
आणि शेतकऱ्यांची जी काही नुकसान भरपाई झाली आहे ती त्वरित अधि करावी अदा करावी. वन्य प्राण्यामुळे च्या हल्ल्यामुळे जे माणसं मारले जात आहेत त्याकडे सुद्धा गंभीरतेने लक्ष द्यावं. शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नाकडे त्वरित लक्ष द्यावं. बोनसची रक्कम अदा करावी. जे धान शेतकऱ्यांनी विकले आहेत धान खरेदी केंद्रावर सरकारी, त्यांचे चुकारे त्वरित अदा अदा करावे. आणि हे जर झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सर्व मागण्यासाठी शेतकरी आणि शेतमजुरांच्या या भागातल्या प्रश्नावरती तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मी महाराष्ट्राच्या सरकारला आणि प्रशासन यंत्राला देण्यात आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.